शैक्षणिक व इतर उपयुक्त व्हिडिओज पाहण्यासाठी सबस्क्राईब करा all in one for V I या आपल्या यूट्यूब चॅनलला. तसेच बेल आयकॉनला देखील क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वात प्रथम प्राप्त होतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व आपल्या मित्रमैत्रिणींसोबत आणि नातेवाईकांसोबत शेअर करायला सुद्धा विसरू नका.
सगळ्यांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. आजच्या all in one for V I या एज्युकेशनल व्हॉट्सअप ग्रुप आणि यूट्यूब चॅनलवर गणिताच्या सत्रात मी आपले हार्दिक स्वागत करतो. आजपासून आपण स्पर्धा परीक्षांमध्ये येणाऱ्या गणितांचा विचार करूया. त्यात आज आपण वर्ग आणि घन या संकल्पनांचा विचार करूया. एखाद्या संख्येला त्याच संख्येने गुणणे म्हणजेच त्या संख्येचा वर्ग होय. समजा एखादी संख्या घेतली आणि तिला त्याच संख्येने गुणले की तो त्या संख्येचा वर्ग होतो. उदाहरणार्थ पाचाचा वर्ग म्हणजे पाच गुणिले पाच, पाचा पाचा पंचवीस. सत्तावीसचा वर्ग सत्तावीस गुणिले सत्तावीस सातशे एकसष्ट, हा सत्तावीसचा वर्ग, याला वर्ग असे म्हणतात. तर एका संख्येचा तीन वेळा केलेला गुणाकार म्हणजे त्या संख्येचा घन होय. उदाहरणार्थ सहाचा घन म्हणजेच सहा गुणिले सहा गुणिले सहा, सहा गुणिले सहा छत्तीस, छत्तीस गुणिले सहा बरोबर दोनशे सोळा, म्हणजेच सहाचा घन दोनशे सोळा आहे. आता परीक्षेत कधी कधी दोनाचा वर्ग अधिक तीनाचा वर्ग अधिक चाराचा वर्ग अधिक पाचाचा वर्ग अशा प्रकारचे गणित येतात. उदाहरणार्थ दोनाचा वर्ग अधिक तीनाचा वर्ग अधिक चाराचा वर्ग अधिक पाचाचा वर्ग. अगोदर प्रत्येक संख्येचे वर्ग काढून घ्यायचे आणि मग त्यांची बेरीज करायची. दोनाचा वर्ग बे दोन्ही चार अधिक तीनाचा वर्ग तीन त्रिक नऊ, नऊ आणि चार तेरा अधिक पाचाचा वर्ग पाचा पाचा पंचवीस, पंचवीस अधिक तेरा अडोतीस अधिक सहाचा वर्ग सहा सहा छत्तीस, अडोतीस अधिक छत्तीस बरोबर चौऱ्याहत्तर. असं गणित आपल्याला करता यावं. मी एक परीक्षा दिली होती दिव्यांग कल्याण विभागाची दोन हजार अकरा का बाराला, बहुतेक नऊ साली, दोन हजार नऊ दहा साली. तर तिथं गणित आलं होतं दोनाचा वर्ग अधिक तीनाचा वर्ग अधिक चाराचा वर्ग अधिक पाचाचा वर्ग अधिक सहाचा वर्ग अधिक साताचा वर्ग अधिक आठाचा वर्ग. तर हे आपल्याला करता येणं सोपं आहे. आता मी काही संख्यांचे वर्ग आपल्याला सांगतो, म्हणजे आपल्याला ते पटकन अशा प्रकारचे बेरीज आल्यावर करणं सोपं जाईल. तत्पूर्वी हे यूट्यूब चॅनल आपण लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर ते लाईक लाईक सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि माझं हे व्याख्यान आपल्याला आवडल्यास आता आपण काही संख्यांचे वर्ग बघूया. दोनाचा वर्ग चार, तीनाचा वर्ग नऊ, चाराचा वर्ग सोळा, पाचाचा वर्ग पंचवीस, सहाचा वर्ग छत्तीस, साताचा वर्ग एकोणपन्नास, आठाचा वर्ग चौसष्ट, नवाचा वर्ग एक्क्याऐंशी आणि दहाचा वर्ग शंभर, अकराचा वर्ग एकशे एकवीस, बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस, तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर, चौदाचा वर्ग एकशे शहाण्णव आणि पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस. आता मी आज आपल्याला पंधरा पर्यंतचे वर्ग सांगितले. पुढील व्याख्यानामध्ये आपण सोळा ते तीसचे वर्ग बघूया. तर कधी कधी काय होतं की एका संख्येचा वर्ग अधिक दुसऱ्या संख्येचा घन असं पण गणित येतं. आता तीनाचा वर्ग अधिक चाराचा घन असं गणित आहे. तर तीनाचा वर्ग तीन त्रिक नऊ, चाराचा वर्ग म्हणजे चार गुणिले चार गुणिले चार, चार चौक सोळा, सोळा चौक चौसष्ट, म्हणजे नऊ अधिक चौसष्ट बरोबर त्र्याहत्तर. आधीचं गणित करताना मी थोडा चुकलेलो आहे. दोनाचा वर्ग अधिक तीनाचा वर्ग अधिक चाराचा वर्ग अधिक पाचाचा वर्ग असं आपलं एक गणित होतं. दोनाचा वर्ग चार अधिक तीनाचा वर्ग नऊ, चार अधिक नऊ तेरा, चाराचा वर्ग सोळा हे मी सोडून दिलं होतं. चाराचा वर्ग सोळा तर तेरा अधिक सोळा एकोणतीस, पाचाचा वर्ग पंचवीस, एकोणतीस अधिक पंचवीस चौपन्न, सहाचा वर्ग छत्तीस, चौपन्न अधिक छत्तीस नव्वद आणि साताचा वर्ग एकोणपन्नास, नव्वद अधिक एकोणपन्नास बरोबर एकशे एकोणचाळीस आणि आठाचा वर्ग चौसष्ट, एकशे एकोणचाळीस अधिक चौसष्ट बरोबर दोनशे तीस, सॉरी बरोबर दोनशे तीन आणि अधिक नवाचा वर्ग केला तर एक्क्याऐंशी, दोनशे तीन अधिक एक्क्याऐंशी दोनशे चौऱ्याऐंशी आणि दहाचा वर्ग शंभर, दोनशे चौऱ्याऐंशी अधिक शंभर बरोबर तीनशे चौऱ्याऐंशी. म्हणजे दोनाचा वर्ग अधिक तीनाचा वर्ग अधिक चाराचा वर्ग अधिक पाचाचा वर्ग अधिक सहाचा वर्ग अधिक साताचा वर्ग अधिक आठाचा वर्ग अधिक नवाचा वर्ग आणि अधिक दहाचा वर्ग यांची बेरीज तीनशे चौऱ्याऐंशी ही येते, हे आपण लक्षात ठेवावे. मी आज आपल्याला पंधरा पर्यंतचे वर्ग सांगितलेले आहेत आणि घन आणि वर्ग यांच्या बेरजेचं एक उदाहरण मी आपल्यासाठी घेतलेलं आहे. आता बघूया नवाचा घन अधिक साताचा वर्ग. नवाचा घन म्हणजे नऊ गुणिले नऊ गुणिले नऊ, नऊ नवे एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशी गुणिले नऊ, नवा एका नऊ, नवा आठे बहात्तर, सातशे एकोणतीस, सातशे एकोणतीस अधिक साताचा वर्ग एकोणपन्नास, सातशे एकोणतीस अधिक एकोणपन्नास हे उत्तर येतं सातशे अठ्ठ्याहत्तर. म्हणजेच नवाचा घन अधिक साताचा वर्ग यांच्या बेरजेचं उत्तर सातशे अठ्ठ्याहत्तर येतं. ह्या दोन उदाहरणांवरून आपल्याला हे सारं लक्षात आलं असेल. तर आज आपण इथंच थांबूया. अधिक वर्ग आणि अधिक घन संख्यांच्या बेरजांची उदाहरणे आपण पुढील व्याख्यानात घेऊया. तर आपल्याला हे लेक्चर आवडलं असेल अशी विनम्र अपेक्षा करून थांबतो. धन्यवाद. शुभ दिन, शुभ आयुष्य.